लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या भव्य स्वागत समारंभाला उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि समाजहितासाठी कार्यरत असलेले चंद्रकांतजी भैया रघुवंशी यांची चौथ्यांदा विधान परिषद आमदारपदी निवड झाल्याने समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील कामगिरी आणि जनतेसाठी त्यांनी केलेली सेवा यामुळे त्यांना पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. चंद्रकांतजी रघुवंशी हे गेल्या अनेक वर्षांपासून लोकसेवेसाठी कार्यरत असून त्यांनी विविध विकास कामांच्या माध्यमातून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि शेतकरी कल्याण यांसारख्या क्षेत्रांमध्ये त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे जिल्ह्याच्या प्रगतीला चालना मिळाली असून भविष्यातही अधिक प्रभावी कार्य करण्याचा त्यांचा निर्धार आहे. त्यांच्या निवडीच्या निमित्ताने नाशिकमध्ये भव्य स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. हॉटेल करी लिव्हज, आडगाव ओझर रोड येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. सोहळ्यात मान्यवरांनी त्यांच्या नेतृत्वाची प्रशंसा करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे निमंत्रक माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते आणि सामाजिक कार्यकर्ते गोकुळ गीते यांनी केले होते. या प्रसंगी चंद्रकांतजी रघुवंशी यांनी उपस्थितांना संबोधित करताना जिल्ह्याच्या विकासासाठी नव्या योजनांची घोषणा केली. त्यांनी जनतेच्या प्रश्नांवर लढण्याची आणि अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. त्यांच्या चौथ्यांदा झालेल्या निवडीमुळे जिल्ह्यातील जनतेच्या अपेक्षा वाढल्या असून त्यांनी या विश्वासाला सार्थ ठरवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या निवडीमुळे समर्थकांमध्ये मोठा उत्साह असून विविध ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नाशिकसह नंदुरबार जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये फटाके फोडून, मिठाई वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. चंद्रकांतजी भैया रघुवंशी यांची ही निवड नंदुरबार जिल्ह्यासाठी गौरवाची बाब असून त्यांच्या पुढील कार्यकाळात जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला आणखी चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
हे निश्चित आहे की माझे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये मला देणार होती अशी संधी होती, पण आज महाराष्ट्रामध्ये एकच जागा मिळालेली असताना शिवसेनेला, शिवसेनेच्या वाट्याला एकच जागा होती या पाच जागेमध्ये आणि त्याच्यात माझी निवड केली, त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि माझ्या जिल्ह्याच्या जनतेला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम मला करावं लागेल. शिवसेना मजबूत करण्याचं काम आमच्या जिल्ह्यामध्ये धुळे आणि नंदुरबारमध्ये पूर्वी शिवसेनेचं अस्तित्व नव्हतं, पण आज दोन आमदार दोन्ही जिल्ह्यामध्ये एक एक आमदार आहे आणि भविष्यामध्ये आम्ही शिवसेना कशी मजबूत होईल त्याच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
अ, या निमित्ताने आज या ठिकाणी सर्व नाशिककर जमलेले आहेत, सर्व आपल्याला या ठिकाणी आशीर्वाद किंवा शुभेच्छा द्यायला जमलेले आहेत, तर त्याविषयी नाशिककरांना काय आश्वासन द्याल?
नाही, नाशिककरांचा बघा ना, आम्ही म्हणजे व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे हे नातं आहे, कारण यांचं माझ्याकडे कधी काम आणणार नाही, पण त्यांचं प्रेम एवढं होतं की त्यांच्या प्रेमाखातर मला इथं यावंच लागलं. आणि गीते परिवारचं आणि माझं नातं हे सगळ्यांना माहिती आहे. गीते परिवाराने आग्रह धरला म्हणून मी आज इथं आलो, पण इथं आल्यानंतर सर्व पक्षीय नेते जे माझे मित्रच आहेत ते सर्व पक्षीय नेत्यांनी मिळून माझा सत्कार केला. मी त्याबद्दल मनस्वी नाशिक जिल्ह्याचा सुद्धा मनापासून आभार.
येत्या काळात कुंभमेळा आहे आणि आता सुवर्ण संधी आली चौथ्यांदा तुमच्या पदरी कुंभमेळ्यात कामकाज करण्याची मोठी संधी येणार आहे, काय उपक्रम असेल?
नाही नाही कुंभमेळ्या कुंभमेळ्याच्या साठी सगळे लोक सक्षम आहेत. कुंभमेळ्याच्या आग्रहामुळेच किंवा कुंभमेळ्यामुळेच पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे, हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. कुंभमेळा तर यशस्वी होणारच आहे, पण जे माझ्याकडनं शक्य होईल ते नाशिककरांची सेवा प्रामाणिकपणे करेल.